बघा विठ्ठल नानांची नवीन वस्तू.
वेगळंच वातावरण झालं, पूर्ण मैदानच बदललं.
अभिनंदन one million Subscriber झाल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you, thank you. तुमच्यासारखं.
हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू करा, असंच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. आणि आता मस्त की आंघोळ वगैरे केली, अड्ड्यातून आल्यावर आंघोळ वगैरे केली आपल्या आदित्यच्या घरी. हे बघा, आदित्यच्या घरी आम्ही कालतून वस्ती केली आणि आता पण आंघोळ वगैरे के- वगैरे केली आणि चालून डायरेक्ट आता विठ्ठल नानाच्या घरी, कारण की आज विठ्ठल नानाच्या घरी आता दोन गुलाल झाले. तेजाने पण गुलाल केला, भोंगाने पण गुलाल केला, दोन तीन नंबर केले. तेजाने दोन नंबर केला, भोंगाने तीन नंबर केला. म्हणून आता चालू आहे, कारण की आज आम्हाला अजून आमची एक वस्ती आहे, उद्या आदातचा मैदान आहे, म्हणून उद्या पण थांबणार आहोत. आता विठ्ठल नानाकडे आता जायला जमणार नाही, उद्या पण नाही जमणार, म्हणून मी आताच चाललो आहे. इथं नाना रागवाता परत बरं की इथे येऊन मग आला नाही घरी, काल पण नाही गेलो, जाईन जाईन करून नाही गेलो. तुम्हाला पण बोललेलो का कधी चांगला बघायला भेटेल, तर नाही पॉसिबल झाला. कारण की आनंदाचा पण आनंदाच्या इथे गेलतो, म्हटलं बैल बघायला भेटेल, वादल <laughs> वादल पण नाही बघायला भेटला, कारण की बैल नव्हता तिथं, बैल वेगळीकडे होता ना, आम्ही राहतो वेगळीकडे तिथं जेव जेवायला. नंतर झोपायला गेलो त्याच्या इथं. मग आता चालू विठ्ठल नानाच्या इथं. चला तुम्हाला तेजा वगैरे आणि भोंगा आता पळून आल्यावर कसा काय बघतात तिथं, काय करतात, चला ते पण दाखवू. आणि अशरफ ड्रायव्हर पण बघू, कारण की त्याच्यावर पण आजच छकड्यावरनं पडलाय, ते कधी झालता मिसअंडरस्टँडिंग, काय छकड्याला छकडा टक्कर मारले मग तो पडलेला. बघू त्याला काय झालंय, दाखवतो तुम्हाला. असेच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, छोटा ब्लॉग होईल, चांगला होईल. हे बघा आम्ही सर्व चाललो. हे बघा पोकीमॉन, सोमाटण्याचा पोकीमॉन नुसती बघ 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 घरशी निघल्या अजून बघ बघ गप होत नाही रे बाई तो. आणि बघा भाऊजा,
याच्या तोंडाला मीटर लावला तर मला वाटतं दिवसाला चारशे युनिट भरती निसता जापतय.
अरे बाबा बाबा सोनी भाईला गाडी चालवायला बसवलाय आणि आदित्य बाजूला.
काल कालपासून त्यांनी चारच टापरी खाली.
कालपासून चारक टापरी खाल्यात, बॉडी स्प्रे समजून तो का अंगाला केसांचा स्प्रे पण मारतोय तो. है ना? केतन भाई त्याच्या बैलाचे एरियात आहे. नंतर इथून निघलो ना मी तर केतन भाईच्यातच जायचं आहे, कारण की आज नरवीर स्नान असं पण आलं आणि आपला हरण्या पण आलाय आज मैदानात आलाय, आपल्याकडे आहे का पुढं थांबलाय तो, डायरेक्ट उद्या तुम्हाला बघायला भेटेल. गाईज तुमच्याशी बोलता बोलताना विठ्ठल नानांच्या इथं पोच पोचलो.
हो, शिवला ना टोकला बघ तो, शिवला ना टोकला तो.
चला बघूया, पाऊस पडलाय थोडा इकडं.
ए वासरू दाखव
हे बघा विठ्ठल नानांच्या गाई म्हशी, बाई वासरू पण आहे.
वासरू. तुला मी काय बोललो?
चला गाईज पहिला वासरू बघू चला, कारण की आपल्याला वासरा जास्त आवडतात ना, कारण की बैल घ्यायला गेलो तर परवारण्यावर किमती सांगतात, म्हणून वासरा. बघा विठ्ठल नानांची नवीन वस्तू.
विठ्ठल नाना पुढची सोच आहे विठ्ठल नानांची. चला वास्तू तर भारी आहे की लांब सटक आहे. जरा मोठा झाला ना का अजून भारी दिसेल तो. घ्यायचा का तुला?
नको.
गाईज आतमध्ये मुलाखत चालू आहे. सँडी दादा आलाय, यादव, सँडी यादव. चला तुम्हाला दाखवते हलगूच.
वेगळंच वातावरण झालं, पूर्ण मैदानच बदललं. आणि बघेल त्याच्या तोंडात नाव होतं की मैदानात हिरो कोण आहे पेडगाव मैदानात, तर विठ्ठल ड्रायव्हर. दोन्ही गाड्या फायनल पात्र झाल्या.
मी अजून मी तुम्हाला सांगतो, आता माझं तुम्ही जे वय झाले तरी सुद्धा मी सलग तीन मैदान म्हणलं तरी तीन चार फेर अजून गा- गाड्या सलग हाणतो.
हम्म.
गाईज बघा आलो आणि मुलाखत चालू होती नानांची. सँडी दादा किती टाइम झाला मुलाखत, किती वेळ झाली?
अं, दहा पंधरा मिनिटाचे झाले.
हा का बस.
हा, नाही काय माहितीये का, कारण ते दिवसभर थोडं खूप अं, थकलेलं आहेत आणि द- नंदी थकलेले आहेत, त्यांना रेस्टची गरज आहे.
<laughs> हो हो
आपण डिस्टर्ब करणं आणि शेवटी जाकी म्हणून अं, अं, एवढं फेरं पळवणं, पूर्ण स्टॅमिना लागतोय, तर अं, थांबलं पाहिजे कुठेतरी, त्यांनाही वेळ दिला पाहिजे विश्रांतीला, असं आहे.
बरोबर आहे. <laughs> हो परत एकदा तुम्हाला अभिनंदन one million Subscriber झाल्याबद्दल.
Thank you thank you thank you thank you. तुमच्यासारखे मित्रमंडळी असतात त्यामुळे ते शक्य होतं.
<laughs> हो
तुम्हालाही शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद. आम्ही पण आता आंघोळ वगैरे केली, पहिले नानांना भेटायला आलो.
हा ना ना मी म्हणलं की दोन हजार पंचवीसचे ओपन मैदानाचे खरे हिरो कोण तर नाना.
<laughs> हो
दोन्ही गाड्या फायनलला, दोन एका दावणीचा, म्हणजे आपल्याला जास्त मुलाखत द्या, ग- मुलाखत घ्यायला लांब जावं नाही लागणार. हे इथं दोन नंबर आहे, पेडगावच्या पलीकडे तीन नंबर आहे.
हो हो.
चालेल.
बघा तेजा आता मस्त बसलाय आणि नानांच्या मिसेस आहे तिथे. कधीपासून बायला जवळच आहेत, बायला चुलत वगैरे होत्या आणि बैल मस्त आता आरामात बसलाय. पब्लिक वगैरे आहे तरी पण. आणि बघा इकडे भोंगाडॉन, भोंगाडॉन पण दमलाय वाटतं आता, असा आरामात एकदम बसला. आणि दिवसभर अटेंड बसत नाही ना, पब्लिक वगैरे चालू असतंय, त्याच्यामुळे त्याला बसायला टाइमच नाही भेटत. आता आरामात एकदम बसलाय. बघा पानिपताची मस्त आयडिया आली.
ढाल आहे ना किती कसली दण कसली दणकी आहे बघ ती.
मग धान्य मग काय आहे किती मोठे.
मोठी झाला तू.
नानाला भेटायला भरपूर लोक येतात.
नाना, कसा वाटतंय आज भोंगा पण गुलालात राहिला आणि तेजा पण?
आज सोन्या आज सोन्याचा दिवस उगावला.
कसा वाटतंय, आनंद कसा आहे आज?
आनंद भरपूर झाला.
<laughs> आज घरचे दोन्ही बैला गुलालात राहिली.
हो, दोन्ही बैल गुलालात राहिले म्हणजे एका धावून त्या टेन्शन नाही.
हो. किती दिवसातून आज गुलाल असेल?
हां.
किती दिवसातून बरं आज गुलाल असेल आपला?
नाही, ते तिच्या राहिलं, चांगल्या गुलाब राहील, दोन नंबर केलता ना.
मागे?
हां.
हम्म.